जन्म त्यांच्यामुळे झालेला असतो. त्याचप्रमाणे त्यांनी काबाड कष्ट करून आपल्यासाठी भरपूर प्रॉपर्टी, इस्टेट जमा केलेली असते. पूर्ण ज्या इच्छा आहेत त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत. ते जे पूर्वज असतात त्यांना त्या व्यक्तीमार्फत मुक्त व्हायचं असतं. म्हणून नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावस्यापर्यंत आपला असतो पितृपक्ष. सर्व पितृपक्ष अमावस्यापर्यंत पितृपक्ष असतो. आणि या पितृपक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पितृपक्ष असतो, आपण आपले जे पूर्वज असतात, आपले जे पितर असतात त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा काळ असतो. कारण त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही करून ठेवलेलं असतं. विशेष म्हणजे त्यांनी आपल्याला या पृथ्वी तलावर आपल्याला त्यांनी आणलं असतं, म्हणजे आपला जन्म त्यांच्यामुळे झालेला असतो. त्याचप्रमाणे त्यांनी काबाड कष्ट करून आपल्यासाठी भरपूर प्रॉपर्टी, इस्टेट जमा केलेली असते. आणि इस्टेट जमा केलेली असो किंवा नसो, आपल्याला त्यांनी जन्म दिलेला असतो, आपल्याला त्यांनी हे जग दाखवलेलं असतं. त्यामुळे त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय छान आणि अतिशय असं म्हणतात प्रभावकारी काळ असतो. प्रत्येक कुटुंबियामध्ये आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्तही झालीच पाहिजे. आणि त्यासाठी पितृपक्षामध्ये जे काही काही साधे सोपे ज्या उपाय सेवा सांगितल्या आहेत त्या प्रत्येकाने केल्याच पाहिजे. श्राद्ध, ज्या तिथीला श्राद्ध असेल त्या तिथीला त्यांनी श्राद्ध हे घालायला पाहिजे. आणि जर का कोणी अपघातू समजा एखाद्या कोणाकोणाला काय असतं की आपल्या पितरांची तिथी माहिती नसते, तर अशा वेळेस मग तिथी माहीत नसेल तर मग काय करायचं? तिथी माहीत नसेल तर सर्व पितृमोक्ष अमावस्येला सगळ्या पितरांचं श्राद्ध घातलं जातं. त्या दिवशी त्यांचं श्राद्ध आपल्याला घालायचं असतं. तर आज आपण तो विषय न घेता मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये पितृपक्षामध्ये जे आपण श्राद्ध घालत असतो तो श्राद्धाला नैवेद्य काय करायचा, नैवेद्य अर्पण करताना आपण ज्यावेळेस श्राद्धाचं नैवेद्य पितरांना अर्पण करत असतो त्यावेळेस पात्रवाळी कशी चार भागामध्ये कशी विभाजित करून वाढायची आणि त्या पात्रवाळीला एक विशिष्ट वस्तू लावायची असते. त्यामुळे आपले पूर्वजांना सद्गती प्राप्त होते, त्यांना मोक्षप्राप्ती होते किंवा ते ज्या पितरलोकामध्ये वास करत आहे आणि त्यांना जर का काही यातना होत असतील तर त्या यातना ह्या आपण इकडे जो श्राद्धविधी करत असतो, आपण जर योग्य प्रकारे तो केला तर त्यांना तिथे होणाऱ्या यातना कमी होतात आणि त्यांना तिकडे जर यातना झाल्या तर त्या यातना मग आपल्याला भोगाव्या लागतात. म्हणजे त्यांना पितरलोकामध्ये किंवा त्यांना काही त्रास होत असेल तर ते आपल्या वंशजांना म्हणजे अडचणीत आणतात, त्यांना त्रास होतो आणि तो जो असतो तो पितृदोष आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर आजचा आपला ते पुढे लगेच मी दुसरा व्हिडिओ टाकते आहे, तुम्ही तो नक्की बघा की श्राद्ध पक्षाचं ताट कसं वाढायचं. आपण आजचा विषय, आपला ह्या व्हिडिओचा विषय हा आहे की तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या कुळामध्ये जर का कोणी अघोर पितर असेल, जो अपघाती मृत्यू पावला असेल, आत्महत्या करून मृत्यू पावला असेल किंवा एखादी टळटळाट लागलेली स्त्री जिला कुटुंबियांकडून त्रास झाला, नवऱ्याकडून त्रास झाला, सासू सासऱ्यांकडून त्रास झाला, अशी स्त्री मृत पावलेली किंवा कमी वयामध्ये मृत पावलेली व्यक्ती किंवा मृत पावलेलं म्हणजे थोडक्यात कमी वयात मृत पावलेलं की ज्यांच्या पूर्ण ज्या इच्छा आहेत त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, ते त्यांच्या इच्छा पूर्ण व्हायच्या आधीच ते मृत्यूच्या स्वाधीन झाले किंवा मृत्यूच्या अधीन झाले, आपण असं म्हणता येईल की त्यांची इच्छा ह्या पूर्ती झाल्या नाहीत. थोडक्यात काय, असे जे अतृप्त आत्मे असतात किंवा असे जे पितर असतात ते कारणीभूत ठरत असतात कुळाला पितृदोष लावण्यासाठी. तर त्यासाठी एक खूप छान आणि प्रभावकारी सेवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये सांगितल्या जाते. तीच सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. खूप सोपी सेवा आहे, ज्या आज आपल्याला मला माहिती आहे की सगळ्यांचा धकाधकीचा काळ आहे, सगळ्यांकडून पितरांची सेवा खूप काही होत नाही. जर तुमच्याकडून होत नसेल, मी तुम्हाला या आधीचा बाह्य शांती सुक्ताचा जो व्हिडिओ टाकलाय ती सेवा देखील खूप म्हणजे खूप प्रभावकारी सेवा आहे आणि ती सेवा करायला फक्त 5 ते 6 मिनिट वेळ लागतो. मी तुम्हाला खरं सांगते, मी सुद्धा फक्त तीच सेवा करते आणि ज्या दिवशी माझ्या घरी जे श्राद्ध तिथी आहे आणि सर्व पितृमोक्ष अमावस्या, त्याच दिवशी मी जे आपलं संक्षिप्त भागवताचं पारायण आहे ते करत असते. आता 2 वर्षापासूनच आम्ही श्राद्ध घालतो आहे, त्याआधी आम्हाला श्राद्ध घालायचं काम नव्हतं सासू सासरे असल्यामुळे. असो, तर आपला आजचा विषय आहे की अघोर पितरांना सद्गती मिळण्यासाठी, कठीणातला कठीण पितृदोष दूर होण्यासाठी या पंधरवाड्यामध्ये, पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्ही आज जर व्हिडिओ पाहिला तर आजपासूनच ही सेवा सुरू करा किंवा उद्या पाहिला किंवा तुम्हाला जेव्हा तुमच्याकडून ही सेवा हा व्हिडिओ पाहण्यात आला, तुम्ही या 15 दिवसात जेवढे दिवस जमत शक्य होईल तुम्ही तेवढे दिवस ही सेवा जरूर करा. तर सेवा काय करायची आहे, आपल्याला एक छोटीशी पोळी घ्यायची आहे, त्या पोळीवर आपल्याला एवढा एवढा घासभर भात टाकायचा आहे, त्या भातावर चमचाभर तूप टाकायचं आहे आणि 7-8 तिळाचे, काळ्या तिळाचे दाणे आपल्याला टाकायचे आहे. पुन्हा एकदा सांगते, एक छोटी पोळी घ्यायची, त्यावर घासभर भात टाकायचा, 1 चमचा तूप टाकायचं, गाईचं तूप टाकलं तर अतिशय छान, आणि थोडेसे त्यावर काळे तीळ टाकायचे, अगदी 7-8 दाणे टाकले नावापुरते तरी चालतील. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी पोळी आहे ही एका पात्रवाळीवर घेऊन किंवा तुमच्याकडे एखादं साधं पान असेल, केळीचं पान असेल किंवा पळसाचं पान किंवा कुठले तुम्ही पात्रवाळी घेऊन पात्रवाळी घ्यायचं आणि ती पात्रवाळी घेऊन आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हातामध्ये ते पात्र खाली ठेवायचं, दक्षिणेकडे तोंड करायचं आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे, एका श्लोकाचा जप करायचा आहे, पूर्ण एक मंत्र.
पूर्ण सॉरी एक माळ पूर्ण जप करायचा आहे. आणि तो श्लोक कोणता आहे बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर लिहून देते आहे आणि व्हिडिओच्या शेवटी देखील लिहून देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण माहिती देखील लिहून दिलेली आहे, तुम्ही ती आवर्जून वाचा. आणि ही सेवा फक्त 5-10 मिनिटामध्ये होईल, ही सेवा नक्की करा. तर आपल्याला हा जो श्लोक आहे हा म्हणायचा आहे, मध्वः सोमास्य धिना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रती विश्रिता गिरीशायात नासत्योपवाजैही. पुन्हा एकदा सांगते बघा, स्क्रीनवर लिहिलेलं आहे, मध्वः सोमास्य धिना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रती विश्रिता गिरीशायात न्यासत्योपवाजैही. हा जो श्लोक दिलेला आहे हा श्लोक संपूर्ण एक माळ आपल्या पितरांचं स्मरण करून ही पूर्ण एक माळ करायची. आणि ज्यावेळेस आपली माळ संपत आली तर त्या माळेचा स्पर्श आपण जो नैवेद्य तयार केलेला आहे त्या पात्रवाळीवर पोळी भात, त्यावर तूप आणि काळे तीळ, त्याला त्या माळेचा स्पर्श करायचा. म्हणजे ती जी माळ आहे ना ती त्याला टच होऊ द्यायची, त्या भाताला त्या पोळीला वगैरे टच होऊ द्यायची. आणि त्यानंतर ती जी पोळी आहे दक्षिणेकडे ठेवून द्यायची आणि पितरांना तो जो नैवेद्य आहे तो ग्रहण करण्यास त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्यावर जे काही संकट आहे, ह्या अघोर पितरांचे जे काही त्रास आहे ते त्रास दूर करण्यासाठी त्यांना मदत करायची, त्यांना प्रार्थना करायची, त्यांना विनवणी करायची. आणि त्यानंतर दक्षिणेकडे ठेवलेला तो जो नैवेद्य आहे, जर का तो कावळ्यांनी किंवा पक्ष्यांनी भक्षण केला तर ठीक, नसेल तो व्यवस्थित आदरपूर्वक आणायचा, त्याचा अपमान होऊ द्यायचा नाही आणि तो गायच्या तोंडी देऊन द्यायचा आहे. करायची. तुम्ही या पितृपंधरवाड्यामध्ये ही सेवा काही दिवस जरी केली ना तर तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते, या सेवेमुळे खूप छान आपल्याला रिझल्ट मिळतात. हे जे अघोर पित्र असतात ते ह्या सेवेमुळे शांत होतात. हा जो श्लोक आहे या श्लोकाचा अर्थच तो आहे की अघोर पितरांना शांती, सद्गती आणि ते ज्या त्रासामध्ये आहेत त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी ही सेवा आहे. ते तिकडे भयंकर त्रासामध्ये असतात आणि त्यामुळे तो त्रास ते आपल्याला देतात, कारण ते तिकडे शांत नसतात आणि ते मग आपल्याला इकडे शांत बसू देत नाही, म्हणून त्यांना शांत करण्याचं कर्तव्य हे आपलं असतं. आणि त्यासाठी साधे सोपे आणि साधे साधे उपाय आपल्याला हे करायला हवे. आणि यासाठी पितृपक्ष हा अतिशय छान आणि अतिशय लाभदायक काळ असतो, त्यामुळे आवर्जून आपल्या पितरांची सेवा जरूर करा. आता बरेच जण म्हणतात की आपल्या हिंदू धर्मामध्ये हे आहे, ही सेवा आहे, ती सेवा आहे, पण पितरांची सेवा ही मला वाटते बऱ्याच जवळपास सगळ्या धर्मांमध्ये केली जाते. त्यासाठी असं काही कुठे वैशिष्ट्य, तुम्ही ख्रिश्चन धर्मांमध्ये बघा, तुम्ही मुस्लिम धर्मामध्ये पहा, तुम्ही जैन धर्मामध्ये पहा, तुम्ही शीख धर्मामध्ये पहा, सगळ्या धर्मांमध्ये ही पितृंची सेवा ही केली जाते. आपलं ऋण असतं त्यांच्या, आपल्यावर त्यांचं ऋण असतं, पितृ ऋण. ते ऋण आपल्याला या जन्मात आल्यावर फेडावंच लागतं. आणि तुम्हाला एक आवर्जून एक गोष्ट सांगते की आपल्या कुटुंबामध्ये किंवा कुळामध्ये असा एखादा व्यक्ती असतो ज्याला पितृदोषाचा त्रास जास्त होतो. याचं कारण असं असतं की त्या व्यक्तीमार्फत ते जे अतृप्त आपले पितृ असतात किंवा आपल्या अतृप्त जे पूर्वज असतात त्यांना त्या व्यक्तीमार्फत मुक्त व्हायचं असतं. म्हणून ते कुटुंबातला असा व्यक्ती शोधतात की तो व्यक्ती त्याला आपण त्रास दिला तर तो काहीतरी खटपट करेल, काहीतरी शोधेल, काहीतरी पाहेल हे कशामुळे होत आहे, आणि या शोधामधून तो आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपली सुटका येथून होईल, आपली सुटका ह्या त्रासातून होईल. अशाच व्यक्तीला पितृदोष हा लागत असतो किंवा पितृ त्यांना त्रास देत असतात. त्यामुळे आपलं आद्य कर्तव्य आपल्या पितरांना सद्गती प्राप्त करून देण्यासाठी, त्यांना आरामदायक पुढचं जे त्यांचा जो प्रवास आहे तो व्यवस्थित व्हावा यासाठी आपण कार्य केलं पाहिजे, आपण काही सेवा ह्या केल्या पाहिजे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा, खूप छान सेवा आहे. अघोर तुमच्या कुटुंबामध्ये जर का काही अघोर पित्र असेल किंवा अचानक मृत्यू पावलेले आत्म्या व्यक्ती असतील त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा ही केलीच पाहिजे. याशिवाय तुम्ही असं नाही की तुमच्या जर का कुटुंबामध्ये कोणी असं अघोर आत्मे नसतील किंवा असे आकस्मिक मृत्यू पावलेले जर का पूर्वज नसतील मग आम्ही ही सेवा करायची नाही का, तर असं नाही. तुम्ही देखील जरी ही सेवा केली तरी हे म्हणजे उत्तमच आहे. पण अशांसाठी जे आकस्मिक मृत्यू पावले त्यांच्यासाठी ही सेवा खूप लाभदायक आहे. पुन्हा सांगते, नक्की ही सेवा करा. झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि येथे व्हिडिओचा शेवट करते. पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये श्राद्ध पक्षाचं नैवेद्य म्हणजे ताट कसं वाढायचं, त्याला कुठली एक वस्तू कोणत्या चार भागामध्ये ते नैवेद्य आपल्याला वाढायचा असतो त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. हे बऱ्याच जणांना माहीत राहत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की तो व्हिडिओ जरूर पहा.